पहिले माझ्या शाळेत स्कोर एवढा चांगला नव्हता राहत.
ओके.
माझे घरचे पण खूप असं म्हणजे थोडे रागवत होते बा, एवढे कमी मार्क कशाला वगैरे.
रागावले. कसे येतील? राईट.
हां. माझी रायटिंग स्पीड जी आहे ती पण खूप वाढली आणि जे पेपर प्रेझेंटेशन स्किल आहे ते पण खूप जास्त वाढली.
व्हेरी गुड. हां. वा, अरे वा, व्हेरी गुड.
हो, खूप सुधार आहे, कारण की स म्हणजे सगळ्या सब्जेक्टमध्ये सत्तरच्या वर आहे.
आपण जिनियसच्या माध्यमाने घेतल्या जाणाऱ्या प्रीला जी एक्झाम करता सेंटरवर असा लोलेला आहे. ही सेंटरची जी प्रीला जी एक्झाम आहे ही एक्झॅक्ट बोर्ड पद्धतीने घेतली जाते. त्याचा काय फायदा मुलांना झाला आहे ते आपण जाणून घेऊया. बेटा, तुझं नाव काय?
माझं नाव विश्वजीत संतोष सावरकर. मी स्कूल ऑफ स्कॉलर्स येथील दहावीमध्ये आहे आणि प्री लाईफ बोर्ड एक्झाम वरून मला खूप फायदा झाला, कारण की पहिले माझ्या शाळेत स्कोर एवढा चांगला नव्हता राहत आणि माझे घरचे पण खूप असं म्हणजे थोडे रागवत होते बा, एवढे कमी मार्क कशाला वगैरे.
ओके. रागावले. कसे येतील? राईट.
हां.
आता मार्कांमध्ये सुधार आहे का?
तर मग हो, खूप सुधार आहे, कारण की स म्हणजे सगळ्या सब्जेक्टमध्ये सत्तरच्या वर आहे आणि फक्त मॅथ्स थोडा हार्ड जाते, तर इथे ते पण क्लिअर होते.
अरे वा, व्हेरी गुड. व्हेरी नाईस. बरोबर, क्लिअर होऊन जाईल. व्हेरी नाईस. आणि लिखाणाची प्रॅक्टिस झाली आहे का?
बोर्ड या एक्झाममुळे खूप प्रॅक्टिस झाली आणि माझी रायटिंग स्पीड जी आहे ती पण खूप वाढली आणि जे पेपर प्रेझेंटेशन स्किल आहे ते पण खूप जास्त वाढली.
व्हेरी गुड. हां. वा, व्हेरी गुड. बरं, ही जी एक्झाम आहे याचं वेगळं पण काही जाणवलं का तुला वेगळ्या पद्धतीने हॉल तिकीट वगैरे?
हा, जसं शाळेत जसं सगळे आपले मित्र मित्र असते, ते थोडे चिटिंग वगैरे होते शाळेत.
बरोबर, राईट,
तिथे आता आपल्याला ते ओळखीचे नसते कोणी, तर त्याचा फायदा झाला का बा बोर्डात ते आपण चिटिंग नाही करू शकणार असं तसं.
करेक्ट. म्हणजे आपण कॉन्फिडंटली तो पेपर लिहू शकतो आणि कोणत्याही पद्धतीने कोणती चिटिंग नाही, कारण की इन्व्हिजिलेटर तशाच पद्धतीने बोर्डातर्फे तो जाणार.
हां हां हो हो हो
त्याचा फायदा नक्की तुला विश्वजित बोर्ड एक्झाम करता होणार आहे.
हो हो
संपूर्ण जिनियस परिवारातर्फे तुला बोर्ड एक्झाम करता खूप खूप शुभेच्छा. Best of.
Thank you.